नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत ताज्या आणि अधिकृत अपडेटबद्दल माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ विशेष करून त्या सर्व महिलांसाठी महत्त्वाचा आहे ज्यांचे eKYC अजून पूर्ण झालेले नाही. तर होय मंडळी, सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजना eKYC ची अंतिम तारीख आता 31 डिसेंबर 2025 करण्यात आलेली आहे. तर राज्यात अनेक ठिकाणी आलेल्या नैसर्गिक आपत्ती, वीज समस्या, नेटवर्क अडचणी आणि कागदपत्रांच्या त्रुटी यांचा विचार करून ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी अधिकृत घोषणा करताना सांगितले की राज्यभरातील अनेक महिलांना eKYC वेळेत करता आली नाही आणि योजना कोणाच्याही हातून सुटू नये म्हणून ही वाढ आवश्यक होती. तर योजना अत्यंत यशस्वीपणे राबवली जात असल्याचेही त्यांनी सांगितले. ही घोषणा होताच संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांना एक दिलासा मिळाला आहे. ज्या महिलांनी अद्याप eKYC पूर्ण केली नाही त्यांनी 31 डिसेंबर 2025 पूर्वी करणे आवश्यक आहे. ही मुदतवाढ महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यांना लागू आहे. कोणताही अपवाद नाही. संपूर्ण राज्यभर एकच नियम असेल. तसंच विधवा, घटस्फोटित, पती, वडील नसलेल्या महिलांसाठी एक नवीन प्रक्रिया आहे. तर काय करायचं आहे ते आपण जाणून घेऊया. तर त्यांच्या eKYC साठी विशेष सुविधा उपलब्ध केली जात आहे. ती अशी की त्यांना स्वतःचा आधार कार्डवर eKYC करता येणार आहे, परंतु आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावी लागतील. मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र, कोर्ट ऑर्डर लागल्यास ही कागदपत्र खालीलपैकी कुठेही देता येतील. जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात प्रत्यक्ष देता येतील किंवा ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्याचा पर्याय लवकरच सुरू होईल. तर eKYC प्रक्रिया वेबसाईटवर कधी सुरू होणार आहे? सरकारकडून माहिती अशी आलेली आहे की पोर्टल अपडेटिंग चालू आहे. विधवा, घटस्फोटित महिलांसाठी नवीन option, document upload option, eKYC status check feature हे नवे फीचर लवकरच लाईव्ह होतील. ते लाईव्ह होताच Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलवर तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ मिळेल. तर eKYC का आवश्यक आहे? कारण फसवणूक टाळण्यासाठी, अयोग्य लोक लाभ घेऊ नये म्हणून, लाभार्थी महिलांची ओळख निश्चित करण्यासाठी, योजना पारदर्शक ठेवण्यासाठी. तर कोणते कागदपत्र आवश्यक आहे ते आपण आता पाहूया. आधार कार्ड, मोबाईल नंबर आधारला लिंक असणं आवश्यक आहे, बँक पासबुक, तसंच मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र लागल्यास. तर आता तुम्ही काय करावे? आधार कार्ड तपासा, मोबाईल नंबर लिंक आहे की नाही ते पहा, आवश्यक कागदपत्र जवळ ठेवा. पोर्टल सुरू होताच eKYC पूर्ण करा आणि Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ नक्की शेअर करा. तर Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.